मित्रांनो नमस्कार. आपण सध्याला छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळ आहोत. संपूर्ण शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये सद्गुरू नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने शहर स्वच्छता घेतली जात आहे, ग्राम स्वच्छता घेतली जाते. आपण इथली Live दृश्य बघतोय. अनेक भागातील असलेले सर्व जाती धर्माचे स्त्री पुरुष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आहे, स्वच्छता करतायत. आत्ताच आपण यांच्याकडनं माहिती घेतली की ज्या पद्धतीने मन स्वच्छता केली जाते, देहशुद्धी केली जाते, त्याचप्रमाणे शहर स्वच्छता करणं हे स्त्री सेवेमधलंच एक भाग आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण इथली ही Live दृश्य बघतोय. हजारो टन कचरा या माध्यमातून घेतला जातोय, काढला जातोय आणि यासाठी हजारो स्त्री सदस्य राबताना आपण पाहतोय. मी महेश हणमे, M H तेरा न्यूज, सोलापूर.
नमस्कार, मी उमेश देवर्षी, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर. दोन दिवसापूर्वी मी वर्तमानपत्रातून वाचलं की आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. आपलं सोलापूर शहर स्वच्छ आणि सुशोभित करण्यासाठी त्यांचा एक स्तुत्य उपक्रम चालू होता. जेव्हा ती बातमी वाचली, आम्हालाही राहवलं नाही की सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आम्हीही या उपक्रमामध्ये सा, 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 सामील झालेलो आहोत. मी आमच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे अध्यक्ष श्री मनोज शर्मा साहेब यांच्यातर्फे आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि सोलापूर महानगरपालिकेचे मनापासून आभार मानतो आणि या उपक्रमास यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शीलरत्न महादेव दुड्डे, आरोग्य निरीक्षक. आज आपल्या सोलापूरमध्ये नानासाहेब धर्माधिकारी संस्था यांच्याकडून स्वच्छता मोहीम चालू आहे आणि त्याच त्यांच्या अनुषंगाने आपले जिल्हा प्राधिकरणचे काही अधिकारी कर्मचारी यांच्याकडूनही स्वच्छतेचा सहभाग आज आपल्या सोलापूरमध्ये चालू आहे. आज कंबर तलाव या ठिकाणी स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात होत आहे. सर्व आपल्या जिल्हा प्राधिकरणाचे कर्मचारी अधिकारी स्वतःहून स्वच्छता करत आहेत. आपल्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे सर्व लोक पण स्वच्छता करत आहेत. त्यासाठी महानगरपालिकेतर्फे आम्ही यांना घंटागाडी उपलब्ध करून दिलेलं आहे. झाडू वगैरे साहित्य, घंटागाडीचं नियोजन हे जेणेकरून जो काढलेला स्वच्छता केलेली कचरा लगेच डंप करण्यात येईल रॅम्पला जाऊन. त्या संदर्भात आपण ह्या स्वच्छता मोहिमेला सुरुवात केलेली आहे आणि याची पूर्ण स्वच्छता परिसर आपण करून घेणार आहे.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, जिल्हा अलिबाग तर्फे हे स्वच्छता अभियान राबवण्यात येत आले आलेले आहे. सदरची स्वच्छता ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आज चालू आहे. सोलापूर महानगरपालिकेतर्फे सोलापूरच्या महानगरपालिकेने आम्हाला कचरा गोळा करण्यासाठी आणि वाहनं दिलेली आहेत. प्रतिष्ठानचे स्वतःचे वैयक्तिक ट्रॅक्टर आणि वैयक्तिक वाहनं आहेत. त्याचप्रमाणे प्रतिष्ठानचे जे सदस्य आहेत ते सदस्य ह्या कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. जवळपास चार हजार स्त्री सदस्य या कार्यासाठी आज गोळा झालेले आहेत. महानगरपालिकेची स्वच्छता करण्यासाठी स सदरचे स्वच्छता अभियान आयोजित केलेलं आहे. तसेच सोलापूर जिल्हा प्रा विधी सेवा प्राधिकरणचे श्री देवर्षी साहेब यांचं सहकार्य या कामी लाभलेलं आहे. त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा ह्या कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यासाठी आणि प्रत्येक नागरिकांनी पुढे यावं अशी मी प्रतिष्ठानच्या वतीनं प्रत्येक नागरिकाला विनंती करतो.
एक काय भावना वाटते, निरूपणाच्या माध्यमातून मनाची स्वच्छता केली जाते, तसंच सगळे स्त्री सेवा करणारे जे आपले सगळे मंडळी आहेत, स्त्री सदस्य मंडळी आहेत, ते सध्याला शहर स्वच्छतेसाठी हात लागत आहेत, काय भावना वाटते नेमकी?
आणि शहर स्वच्छता करताना पहिल्यांदा मन साफ करावं अशी प्रतिष्ठानची शिकवण आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांची शिकवण अशी आहे की पहिल्यांदा मन स्वच्छ झालं पाहिजे आणि मनाची स्वच्छता झाली तर बाहेरची स्वच्छता होते. त्याप्रमाणे डॉक्टर प्रतिष् नानासाहेब प्रतिष्ठानतर्फे प्रत्येक देहातला जो मळ आहे, जी मलिनता आहे ती काढायचं काम आज चालू झालेलं आहे. आणि त्यामुळं आज ही स्वच्छता मोहीम जी आहे त्या स्वच्छता मोहिमेमध्ये प्रत्येकाने प्रत्येकाने हिरीहिरीनं भाग घेतलेला आहे.